नारायणगाव बायपासला आलेलो आहो. तर हा खड्डा, ह्या खड्ड्यामध्ये हे अनिल काका देशपांडे हे पडले. कधी पडले तुम्ही?
नमस्कार. मी आता 2-3 दिवस झाले या ठिकाणी पाऊस चालू असतोय, पण मला या ठिकाणी दररोज खोडद रोडला हिवड्याला जाण्यासाठी जायला लागते. खोडद रोड हिवरे या ठिकाणी कामासाठी दररोज मला या ठिकाणी जाय करायला लागत असती. सध्या पावसाचे दिवस चालू आहे. सध्या पावसाचे दिवस चालू असताना आपल्या खोडद रोड नारायणगावकडून खोडद रोडला येत असताना या साईडला पण भरपूर असे खड्डे झालेले आहे. आणि इकडून जो आपल्याला हा जो थोडासा खोडद रोडला जायला बायपास जो केलेला आहे त्या ठिकाणी गाड्यांचा जो बायपास केलेला आहे, टू व्हीलर असेल, मोठ्या गाड्या असेल, इकडे खोडद रोडला जाणं
हे आहे. तर ह्या खड्ड्याच्या विषयी तुमचं मत काय भाऊ? तुम्ही आता शेतकरी सेनेचे जिल्हा अध्यक्ष आहे मनसेचे, तुम्ही शेतकऱ्यांसाठी जे अहोरात्र मेहनत करता, त्यांचे प्रश्न सोडविता, तर आता ह्या या प्रश्नावरती तुमचं मत काय राहील हे तुम्ही सांगू शकता?
जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज आपण नारायणगाव बायपासला आहोत. नारायणगाव बायपासचं इथं फ्लायओव्हरचं काम चाललेलं आहे उड्डाणपुलाचं. त्याच्यामुळं बरेच दिवस झाले या ठिकाणी मागे एक अपघात झाला होता. हिवरेतील एक मुलगी त्या अपघातामध्ये तिचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. <clears throat> तर त्यानंतर काम जरी चालू असेल तरी पण आमचे सहकारी आहेत अनिल भाऊ देशपांडे, विभागाध्यक्ष मनसे, त्याचप्रमाणे शहराध्यक्ष अजिंक्यजी दिवटे म्हणजे सुशांतजी दिवटे, त्याचप्रमाणे रितेश भाऊ दळवी, आपण सर्वजण या ठिकाणी आलो आहे. कारण आपले सहकारी अनिल भाऊ देशपांडे यांचा मला परवा फोन आला. ते म्हणले रात्रीच्या पाऊस चालू होता, पावसामध्ये येत असताना खोडदवरून ते येत होते, कामानिमित्त खोडदला गेले होते, ते धार्मिक विधी पूजा करत असतात आणि ते कार्यक्रम उरकल्यानंतर घरी येत असताना या ठिकाणी या खड्ड्यामध्ये पाणी साचलं होतं. आणि ते नॅशनल हायवे अथॉरिटी जे आहे किंवा जे प्रशासन असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना मी भेटून सांगणार आहे. आमचे सहकारी अनिल भाऊ यांचा अपघात या ठिकाणी झाला. सुदैवाने ते त्यांच्या थोडक्यात पाय मुरगाळला म्हणून ठीक आहे, परंतु एक सामाजिक कार्यकर्ता आहे, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा कार्यकर्ता आहे, सामाजिक प्रश्नाला वाचा फोडणारा कार्यकर्ता आहे. नारायणगाव ST स्टँडचं काम चालू असताना ST स्टँडच्या कामासंदर्भात त्या ठिकाणी ते काम गुणवत्तेचं होतं आहे का नाही, त्या ठिकाणी प्रवाशांना सुविधा मिळतात का नाही याच्याकडे त्यांचं नेहमी बारीक लक्ष असतं. आणि या खड्ड्यामुळे त्यांचा अपघात झाला. त्यांनी मला 2 दिवस सांगितलं की आपण हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि तात्काळ मी आता नॅशनल हायवे अथॉरिटीचे जे एक अधिकारी असेल त्यांना मी भेटणार आहे. त्याचप्रमाणे हे काम जे करतात ते कॉन्ट्रॅक्टरला भेटून या रस्त्याला जे काम चालू आहे, ज्या साईडचा रस्ता केला आहे तो तातडीने त्या सर्व ठिकाणी मुरम लगेच टाकावा व डांबरीकरण करण्यात यावे. खड्डे तरी बुजवले पाहिजे किमान, जेणेकरून अपघात होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. नाहीतर या नॅशनल हायवे अथॉरिटीचा जो टोल आहे तो टोल आम्ही फोडून टाकू. त्यांना टोल घेण्याचा मग कुठलाही अधिकार नाही, कारण तुम्ही जर पर्याय रस्ता पहिला तयार करा. आज एवढं मोठं काम चाललंय, तुम्हाला इथं साधं मुरम टाकता येत नाही, लोकांचे जीव जाणार, मग तुम्ही मुरम टाकणार का? मनसेच्या वतीने मी या ठिकाणी इशारा देतो, अनिल भाऊ, सुशांतजी. आज.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळसारे. वाट पाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा, लढत जा, आता थांबायचं नाही. रे थांबायचं नाही, रे थांबायचं नाही.